ऐका ना पप्पा, आई, दादा, आज मी जेवण बनवते.
अरे बापरे.
नाही ग, मला जरा ॲसिडिटी झाली, मी जरा वर चालून येतो.
हॅलो, हा बोल. काय तू पार्टी देतोयस? अच्छा, बाहेरच जेवू आज. हा हा, बाय बाय, आलो आलो, लगेच पोहोचतो. मी नाही आहे.
नाही म्हणजे तू ह्या घरची राजकुमारी आहेस ना, तसंही तुला सासरी जाऊन जेवण बनवायचंच आहे. त्याच्यापेक्षा मीच किचनमध्ये जाऊन जेवण सगळं बनवते.
हो हो, बरोबर आहे, मी राजकुमारीच आहे. ठीक आहे, मी राजकुमारीसारखी जाऊन आतमध्ये टीव्ही बघते.
हां या या, मीच बनवते जेवण.
अच्छा अच्छा, पप्पा आज उपाशी नाही मरणार आपण. उमा आली, उमा सासरहून आली आहे, माझे कपडे चोरणार ती. ती यायच्यात फक्त लपवून टाकतो.
दादा मी आले.
अरे आलीस तू?
अरे वा, नवीन कपडे.
नाही नाही, नवीन नाही आहेत, हे जुनेच कपडे आहेत. हे बघ, फेकले.
अरे मग मला दे, मी वापरेन घरकामासाठी.
यावेळेला का आलीयस?
अरे मी काय चोरायला वगैरे नाही आले माहेरी, मी माझा आयफोन दाखवायला आले नवीन. हा बघ.
वाव,
तर मी पण सगळे ऍपलच वापरणार आहे, ऍपलचं वॉच, ऍपलचं एअरपॉड्स. चल मग निघते मी आता. काय आई पण नाहीये, तू नवीन कपडे पण नाही घेतलेस. येते मग मी, आईला सांग येऊ.
अरे सावकाश सावकाश.
पडलेच असते. अरे स्लिपरी झाले वाटते इकडे, बघ जरा ते. येते आम्ही, बाय.
असं कसं शक्य आहे? प्रत्येक वेळेला येते तेव्हा काही ना काहीतरी चोरून घेऊन जाते. या वेळेला अशीच कशी काय गेली?
तर मी पण सगळे ऍपलच वापरणार आहे. येते मग मी, आईला सांग येऊ. अरे अरे अरे,
माझं घड, माझं घड उमा, आता मी हिच्या सासरी जाणार.
काय मिळालं असं न सांगता माझ्या सासरी येऊन?
की तुझे सासू सासरे लग्नात जितका माज करत होते श्रीमंतीचा, तितके श्रीमंत नाही आहेत.
आता का आलायस ते सांग.
रागाने येणं बंद केलं होतंस माहेरी.
2 दिवस माहेरी लाड करता आणि तिसऱ्या दिवशी कपडे धुवायला लावता. <laughs> Good good.
ठीक आहे, यावेळेला तुला मी लादी पुसायला लावू.
नको, माहेरी घालायला ड्रेस नाहीये माझ्याकडे.
नवीन घेईन,
नवीन ड्रेस घालून फोटो काढायला चांगला मोबाईल नाही माझ्याकडे.
मोबाईल पण घेईन, 149चा करेन.
मोबाईलला रिचार्ज? जाऊ दे, बाहेर पाऊस खूप पडतोय.
तुला नाही यायचंय?
नाही यायचंय,
तुला नाही यायचंय माहेरी रक्षाबंधनसाठी?
नाही येणार.
ठीक आहे, नको येऊस. मी तुझ्या सासूबाईंना सांगेन की तुला 40% होते दहावीला, तुला उडीद डाळ आणि मुगडाळीमधला फरक कळत नाही, आणि जेव्हा मुलगा तुला बघायला आला होता ना तेव्हा त्याला जे समोसे खायला घातले होतेस ना, ते तू नव्हते बनवलेस, पप्पू हलवाईने बनवले होते.
सर पर कफन बांधने वाले सासू को नहीं डरते.
सांगू?
किती GST आहे?
5.5.
ए यार, हे पोहून वगैरे खूप दमले. आपण एक ऐका, आपण काय काम करूया, मस्तपैकी लेमन ज्यूस आणि कोल्ड कॉफी ऑर्डर करूयात. हिल रॉक रिसॉर्टमधलं लेमन ज्यूस बेस्ट लागतं.
मस्तपैकी चीज ग्रिल सँडविच आणि एक हॉट कॉफी, बेस्ट आहे कॉम्बिनेशन.
अरे आता थोडा वेळ थांबूयात, नंतर डायरेक्ट लंचच ऑर्डर करूयात.
त्यापेक्षा मी घरून डबा बनवून आणला असता ना. करा आता भराभर ऑर्डर.
ए आई, तू जरा शांत बसशील? थांब ना, आम्ही करतोय ऑर्डर. तू कशाला त्रास घेतेस? तुला जमणार आहे का ऑर्डर करायला?
तसं नाही का आई, इथे थोडेसे मॉडर्न मेनू असतात ना, ते तुला माहीत नसतील म्हणून ती अशी म्हणाली.
श्रद्धा,
Hi, this is Shraddha from Glass Villa. Can I have one cheese grill sandwich, two hot coffee, one cold coffee for me and sugar free tea for my hubby? Thank you.
It's the lover, lover. Sexy on the cover.
सब कुछ करने का, लेकिन ईगो नहीं हट करने का.
She call me Mr. Bombastic, send me fantastic.
असं काय करतेस तू? चांगलं काहीतरी वेगळं घालून यायचं ना.
असू दे, असं कसं संस्कारी दिसले पाहिजे ना मी.
हा, तू वाटतेस संस्कारी, पण माझ्या आईला बघितल्यावर तुला काय, ती बघ, आलीच.
Ride with the mob, Hamdulillah. Check you and me, then do your job.
ही माझी आई. डॅडू कुठे आहे?
इथंच असतील की कोपऱ्यावर उभारले बिडी मारीत. तुझं आणि काय नाव ग? रश्मी.
कशी वाटली Rashmi?
MM MM marriage material. मी पण MM
marriage material.
Mother material.
माझं मदर मटेरियल.
ए शेमन गोळ्या, चल माझी मशेरीची वेळ झाली. येते का?
जा जा. तेव्हा तिला टोनाची डब्बी तिकडे ठेवली आहे, त्या मागच्या डब्याची ते. हा.
मशेरी?
मशेरी म्हणजे ती नाही का, ती हातावर घेतात काळ्या रंगाची, दाताला लावतात आणि अफवा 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 करतात.
तू पण MM का?
MM marriage material.
मशेरी मटेरियल.
नाही नाही, मशेरी बिशेरी मी नाही लावत, पण तुला लावायची आहे काय? ज्या वयात मुलं आपल्या बायकोला, आपल्या गर्लफ्रेंडला बाईकच्या मागे बसून प्रवास करतात, त्या वयात मी माझ्या आईला माझ्या बाईकच्या मागे बसून प्रवास करतो आणि प्रवास करताना
अरे खड्डे बघ ना, खड्ड्यात नेशील गाडी. अरे देऊळ बघ देऊळ, थांबव ना दर्शनाला. अरे सावकाश चालव. आई गं, कंबर दुखते संकेत, थांबव ना गाडी, थांबव ना.
काय गाई सारख्या सारख्या गाडी थांबवायला सांगतेस?
लग्न झाल्यावर बायकोला बोलशील काय असा?
Emotional damage.